कामं कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये झालेली आहेत. त्याचाच फायदा आम्ही सगळे घेऊन आमचं पण प्रत्येकाचं स्वप्न, म्हणजे प्रत्येक रहिवाशाचं जे स्वप्न असतं की माझे घर कल्याण डोंबिवली
पाहिजे. या ठिकाणी परवडणारी घरे आहेत. जे मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय पंतप्रधान साहेब यांचं उद्दिष्ट आहे की परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजेत आणि कल्याण डोंबिवली हे असं शहर आहे की ते परवडणारी घरंच लोकांना दिली जातात आणि जास्तीत जास्त प्रकल्प कल्याण डोंबिवली सुरू असल्यामुळे लोकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये घर घ्यावं ही आमच्या एम सी एच आय क्रेडाईच्या वतीने आम्ही ग्राहकांना.
कल्याण डोंबिवलीमध्ये सगळ्यांना एका छताखाली बघायला मिळणार आहे. त्यामुळे मी.
नमस्कार सबको. थोड़ा मराठी मेरा उतना अच्छा नहीं है, तो थोड़ा हिंदी में बात करूंगा. आप जैसे जे हिसाब से आज का ये हॉल कम.